आता आपण ई-सेवा पुस्तकामध्ये Attach/Detach Functinality कशी वापरायची ते पाहणार आहोत. जलसंपदा विभागामध्ये आपण सर्व कार्यालयांच्या आकृतिबंध प्रणालीमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये मंजूर आकृतिबंध आपण पदनिहाय टाकलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट भरलेली पदं आपण त्या टाकलेली आहेत आणि ते जी भरलेली पदं आहेत ती आपण आता मॅपिंग केली आहेत. आपण मॅपिंग केल्यानंतर पूर्णपणे आपलं मॅपिंग कंप्लीट झालं असेल तर सिस्टीममध्ये आपला आकृतिबंध लॉक करण्यात आलेला आहे. लॉक करण्यात आलेला आहे म्हणजेच याच्यामध्ये आपण मंजूर आकृतिबंधामध्ये कुठलाही बदल करू शकत नाही. आपण आता फक्त आकृतिबंधामध्ये ई-सेवा प्रणालीच्या आकृतिबंधामध्ये फक्त फील्ड पोस्टमध्येच बदल करू शकता. फील्ड पोस्टमध्ये जो आपण बदल करू शकतो तो कसा आहे तो आपल्याला पाहायचा आहे. आता फील्ड पोस्टमध्ये बदल करण्याची गरज आपल्याला का निर्माण होते, तर आपण जर पाहिलं तर आपल्या प्रत्येक वर्षामध्ये बदली पदोन्नती चालू असतात. तर याच्याद्वारे आपल्याला एखादी व्यक्ती एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये बदली झाली किंवा त्यांची पदोन्नती झाली तर आपल्याला त्यांचे जे मूळ आकृतिबंध आहे त्यांच्या ऑफिस, आपल्या ऑफिसचा जो मूळ आकृतिबंध आहे त्याच्यामध्ये त्यांना जिथं मॅप केलं होतं तिथून आपल्याला त्यांना काढावं लागेल आणि जे नवीन ऑफिसमध्ये गेलेले आहेत त्या ऑफिसमध्ये त्यांना आपल्याला मॅप करावं लागेल. तर ह्याची अत्यंत सुलभ अशी प्रक्रिया आपल्याला ई-सेवा पुस्तकामध्ये उपलब्ध करून दिली आहे. ती प्रक्रिया कशी आहे हे आपण पाहून घेऊया. या प्रक्रियेलाच आपण Attach/Detach Functinality असं म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यात कसं की ज्या ऑफिसमधून त्या व्यक्तीची, त्या अधिकारी कर्मचाऱ्याची बदली अथवा पदोन्नती झाली असेल किंवा इतर काही कारणामुळे त्यांनी ते ऑफिस सोडलेलं असेल तर आपण त्यांना तिथून detach करायचं आहे आणि ज्या ऑफिसमध्ये ते जॉईन झाले असतील त्या ऑफिसमध्ये आपल्याला त्यांना अटॅच करायचं आहे. म्हणजे सेवाप्रमाणेच इथं Attach/Detach अशी फंक्शनॅलिटी आपल्याला वापरायची आहे. तर याचा आपण डिटेल जे आहे ते ही स्टेप बाय स्टेप प्रक्रिया कशी पार पाडायची ते आपण पाहूया. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपले जे WRD ची वेबसाईट आहे ती आपण सर्वांनी प्रथम ओपन करावी. ही लिंक, हे बटन दिसेल, या बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. या बटनवरती आपण क्लिक केल्यानंतर ई-सेवा पुस्तकाबाबतचे सगळे पत्रव्यवहार, शासन निर्णय किंवा व्हिडिओज, रिलीज केलेले मॉडेल याची माहिती सगळ्यांना इथं उपलब्ध असेल. तर याच्यामध्ये ई-सेवा पुस्तक प्रोडक्शन लॉग इन करता लिंक याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. आता मी अधीक्षक अभियंता कोयना संकल्पचित्र मंडळ या कार्यालयाअंतर्गत सहाय्यक अधीक्षक अभियंता यांना एकदा प्रणालीमध्ये detach करणार आहे आणि एकदा त्यांनाच पुन्हा Attach करणार आहे. परंतु detach करताना कशी प्रक्रिया आपल्याला पार पाडायची आहे आणि Attach करताना कशी प्रक्रिया आपल्याला पार पाडायची आहे हे आपण या प्रोसिजरमधून पाहूया. तर आता मी कोयना संकल्पचित्र मंडळ अधीक्षक अभियंता कोयना संकल्पचित्र मंडळ पुणे या कार्यालयाचा युजर ID आणि पासवर्ड टाकतो आणि मी आता प्रणालीमध्ये त्या कार्यालयाच्या लॉग इन होतो. आता मी अधीक्षक अभियंता कोयना संकल्प मंडळ पुणे या कार्यालयाच्या सेवा पुस्तकामध्ये ई-सेवा पुस्तक प्रणालीमध्ये लॉग इन झालो आहे. आता मला आकृतिबंधामध्ये मॅप आकृतिबंध या लिंकवरती मी क्लिक करणार. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या कार्यालयाचा आकृतिबंध दिसेल. याच्यामध्ये या कार्यालयाचा हा वैयक्तिक आकृतिबंध आहे, या ॲबस्ट्रॅक्ट आहे हा तो संपूर्ण मंडळाचा. आणि आपण या प्लसवरती क्लिक केलं, कोलॅप्स केलं तरी त्याच्या अंतर्गतची कार्यालयाची आपल्याला सगळी हायरार्की इथे दिसेल. तर आपल्याला याच्यामध्ये super engineer Koyna design circle Pune या कार्यालयाअंतर्गत सहाय्यक अधीक्षक अभियंता या पदावर जे कार्यरत आहेत त्यांना detach करायचं आहे. आणि त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर इथं RT मध्ये मंजूर आकृतिबंध आहे SCKDCचा 18, नंबर ऑफ फील्ड पोस्ट 16 आहेत. जेव्हा आपण सहाय्यक अधीक्षक अभियंता ह्या पदावरील अधिकाऱ्यांना detach करू त्यावेळी नंबर ऑफ फील्ड पोस्ट सिस्टीममध्ये आपल्याला 15 दिसतील आणि आपल्याला फक्त फील्ड पोस्टमध्येच बदल करता येईल, इतर कुठल्याही स्वरूपाचा बदल आपल्याला प्रणालीत करता येऊ शकत नाही. आता आपण सदर अधिकाऱ्यांना detach करण्यासाठी त्यांच्या त्या कार्यालयाच्या मूळ आकृतिबंधामध्ये RTच्या जायचं आहे. आपण मूळ आकृतिबंधामध्ये गेल्यानंतर आपल्याला पदनिहाय त्या कार्यालयाचा आकृतिबंध, मंजूर पदं किती आणि भरलेली पदं किती हे दिसतील. तर याच्यामध्ये जी भरलेली पदं हे जे नंबर दिसतात हे ॲक्टिव्ह नंबर आहेत. ॲक्टिव्ह नंबर आहेत याचाच अर्थ असा आहे की या नंबरवरती नंबर ऑफ फील्ड पोस्ट जर आपण पाहिलं, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर number of field post 1, vacant post 0 आणि ह्या एक पदावरती गेल्यानंतर तो नंबर क्लिकेबल आहे, म्हणजे याच्या अंतर्गत एका व्यक्तीला मॅप केलेला आहे. आता असिस्टंट सुप्रिटेंडेंट इंजिनियर या पदावरील अधिकाऱ्यांना आपल्याला detach करायचं आहे, म्हणून आपण नंबर ऑफ फील्ड पोस्ट जे असिस्टंट सुप्रिटेंडेंट इंजिनियर या केडरची एक पद भरलेलं आहे त्या एक नंबरवरती क्लिक केलं.
की आपल्याला त्या पदावरती कोण कार्यरत आहे त्यांची संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसेल. या ठिकाणी निखिल वावरे साहेब हे कार्यरत आहेत. आता आपण असं गृहीत धरूया की त्यांची या ऑफिसमधून बदली दुसऱ्या ऑफिसमध्ये झालेली आहे, तर त्यांना बदली झाल्यामुळे SCKDC या ऑफिसमधून त्यांना आपल्याला detach करणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासमोर detach हा ऑप्शन दिसत आहे. आता आपण detach केलं की ते या ऑफिसमधून निघून जातील आणि सहाय्यक अधीक्षक अभियंता असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर या पदावरती फील्ड पोस्ट आपल्याला 0 दिसायला लागतील. तर आपण प्रथम त्यांना detach करूया. त्यांना आपण detach करूया. Detach केल्यानंतर आपल्याला सेव्ह म्हणावं लागेल. आपण सेव्ह म्हटल्यानंतर या पेजवरती या. आता आपण जर पाहिलं 2 नंबर 0 असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर यामध्ये मंजूर पद 1 आहे आणि फील्ड पोस्ट आता 0 झालेली आहे आणि आता व्हॅकंट पोस्ट 1 दिसत आहे. म्हणजे सदर अधिकाऱ्यांना detach केल्यामुळे आता ती जागा त्या ऑफिसच्या आकृतिबंधात रिक्त झालेली आहे. जर आपण आता बाहेर जाऊन पाहिलं, आता आपण सदर पेज F5 दाबून रिफ्रेश करूया, म्हणजे आपला जो आतमध्ये झालेला बदल आपल्याला बाहेरच्या पेजवरती दिसेल. तर आता इथं पहा तुम्ही SCKDC अंतर्गत नंबर ऑफ फील्ड पोस्ट 15 झालेले आहेत. मगाशी त्या 16 होत्या, परंतु असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर या पदावरील अधिकाऱ्यांना आपण detach केल्यामुळे, कारण आपण असं गृहीत धरलं की त्यांची बदली दुसऱ्या ऑफिसला झालेली आहे म्हणून आपण त्यांना तिथं detach केलं, तर इथं आपल्याला आता नंबर ऑफ फील्ड पोस्ट 15 झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ऑफिसमधून जे जे लोक बदली पदोन्नतीने दुसऱ्या ऑफिसमध्ये जातील किंवा इतर काही कारणामुळे त्यांनी ते ऑफिस सोडलं असेल, अपमृत्यू किंवा कामावरून काढून टाकणे अशा कारणांमुळे, तर आपण <clears throat> सदर व्यक्तींना त्या ऑफिसमधून detach करायचं आणि आपला ऑफिसच्या कामामध्ये बदली पदोन्नती होतील त्याप्रमाणे आपण ही माहिती अपडेट करणं आवश्यक आहे. आता आपण पुन्हा एकदा लॉग आउट करून Attach Functinality कशी वापरायची हे पाहूया. आता मी या कार्यालयातून लॉग आउट होतो. आता पुन्हा एकदा सदर कार्यालयामध्ये मी लॉग इन होतो.
आता आपण detach Functinality पाहिली, Attach Functinality कशी पाहूया. आपल्या कार्यालयाच्या युजर ID पासवर्डने आपण लॉग इन व्हा. आता आपल्याला SCKDC अधीक्षक अभियंता कोणाचे निवड मंडळ या कार्यालयाअंतर्गत रिक्त जागी बाहेरून एक अधिकारी आलेले आहेत असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर या पदावरती, तर त्यांना जुन्या ऑफिसमधून detach केलेलं आहे. आता त्यांना नवीन ऑफिसमध्ये आपल्याला Attach करून घ्यायचं आहे. आपण मॅप आकृतिबंधवरती क्लिक करावं. त्याच्यानंतर आपल्याला ज्या ऑफिसमध्ये त्यांना Attach करायचं आहे SCKDC या ऑफिसमध्ये आपल्याला RT मध्ये त्यांना Attach करून घ्यायचं आहे. आता जर आपण पाहिलं तर असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर हे पद रिक्त आहे आणि या ठिकाणी आपल्याला नवीन बदलून आलेल्या अधिकाऱ्यांना मॅप करून घ्यायचं आहे. तर आपण प्रथम नंबर ऑफ फील्ड पोस्ट जे आहेत त्यांच्या त्या अगेन्स्ट, म्हणजे इथं भरलेली पद एक आहे, त्या अगेन्स्ट रिक्त पद एक आहे, तर त्या नंबरवरती क्लिक करायचं. आता इथं मंजूर पद एक आहे, त्यामुळे तुम्हाला फील्ड पोस्टमध्ये एकाच व्यक्तीला मॅप करता येईल. जेवढी मंजूर पद आहेत तेवढ्या लोकांना तुम्हाला फील्ड पोस्टमध्ये मॅप करता येईल. आपल्याला आता असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर या पदावरती अधिकाऱ्यांना, नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना मॅप करून घ्यायचं आहे. तर आपण मगाशी <clears throat> detach केलं होतं, आता आपण इथं Attach कसं करायचं हे पाहत आहोत. तर Attach आता इथं आपल्याला कुठल्याही प्रकारचा माहिती दिसत नाहीये, परंतु आपण आता काय करायचं की ॲड न्यू रो म्हणायचं. ॲड न्यू रो म्हटल्यानंतर जी पुढची प्रक्रिया आपल्याला मॅप आधार नंबरची पार पाडायची तेवढी दिसेल. आणि तुम्ही इथं पाहिलं ॲड न्यू रोवरती आपण जर क्लिक केलं तर तुम्हाला जेवढे फील्ड पोस्ट आहेत, field post cannot be more than approved post, म्हणजे जेवढे अप्रूव्ड पोस्ट असतील तेवढेच तुम्हाला इथं अधिकारी कर्मचारी मॅप करता येणार आहेत. आता मी मॅप आधार नंबर याच्यावरती क्लिक करतो. ज्यांना मॅप करायचा आहे त्यांचा आधार नंबर मी इथं टाकतो, सर्च एम्प्लॉई म्हणतो, सब पोस्ट त्यांचं जे डेसिग्नेशन आहे ते मी इथं मार्क करतो.
अशा प्रकारे मी त्यांना इथं आता Attach करून घेतलेला आहे आणि सेव्ह म्हणतो. सेव्ह म्हटल्यानंतर आता आपल्याला फील्ड पोस्टमध्ये एक पद असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर हे पद आता आपल्याला भरलेले दिसेल. अशा प्रकारे नवीन आलेल्या अधिकाऱ्याला आपण सदर ठिकाणी Attach करून घेतलेला आहे. मग असे आपण याच ACKDC Pune यांच्या ऑफिसमधून असिस्टंट सुपरिटेंडेंट इंजिनियर या पदावरील अधिकाऱ्यांना detach केलं होतं. आता त्यांना पुन्हा Attach करून घेतलेलं आहे. म्हणजे त्यांना detach कसं करायचं आणि Attach कसं करायचं हे आपण आता इथं पाहिलेलं आहे. याच्यानंतर आपण बॅक जायचं आणि आता इथं आपल्याला नंबर ऑफ फील्ड पोस्ट 15 दिसतात, परंतु आपण एका अधिकाऱ्यांना मॅप केल्यामुळे आता ते 16 दिसणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की हे जे सदर पेज आहे ते रिफ्रेश करावं लागेल. तुम्ही F5 किंवा हा वरचा आयकॉन दाबून रिफ्रेश करू शकता. आता जर तुम्ही पाहिलं तर नंबर ऑफ फील्ड पोस्ट इथं 16 झाले आहेत, कारण आपण मगाशी ज्यांना detach केलं होतं त्यांना परत इथंच Attach करून घेतल्यामुळे आता ते नंबर ऑफ फील्ड पोस्ट 16 झाले आहेत. अशा प्रकारे आपण Attach आणि detach Functinality वापरून आपली ई-सेवा पुस्तकामधील आकृतिबंधाची माहिती अद्ययावत ठेवायची आहे, कारण सदर माहिती वारंवार मंत्रालयातील विविध कॉलसाठी वापरली जाते आहे. कुठले अधिकारी कर्मचारी कुठे कार्यरत आहेत यांची माहिती जेव्हा मंत्रालयाला लागते त्यावेळी ती या प्रणालीमधूनच घेतली जात आहे. तरी आपण ही माहिती अद्ययावत ठेवणे अत्यावश्यक आहे. याबाबत आपल्याला जर काही शंका असतील तर आपण ae1trg.pmo@gmail.com या मेल IDवरती मेल करू शकता किंवा 02025468982 एक्सटेन्शन क्रमांक आहे 808 या लँडलाईन नंबरवरती फोन करून आपल्याला जर काही शंका असेल त्या शंकेचं निरसन करून घेऊ शकता.